ठाकरे शिवसेनेचं मुखपत्र सामना, त्यामध्ये अग्रलेख संजय राऊतांनी लिहिला आणि त्यांनी आम्हाला संविधानाच्या सन्मानाचा शहाणपणा शिकवला. खरं म्हणजे एक विनोद म्हणावा लागेल, कारण ज्यांना संविधान मान्य नाही आणि संविधानाच्या आधारे जे काम करत नाही, 2019ला दिसलं तुम्ही मुख्यमंत्री असताना केवढं तुम्ही संविधानाचा आधार केला आहे. या देशामध्ये 2014 नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या आधारावर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी काम करतात, त्या चौकटीच्या बाहेर जात नाहीत. एक लक्षात घ्या, संविधानाच्या आधारावर देशातली व्यवस्था चालते, म्हणून 140 कोटी लोकांचा विश्वास माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर वाढला आणि ते तिसऱ्यांदा निवडून आलेत. तुम्ही आता आम्हाला शहाणपणा शिकू नका. राहिला प्रश्न उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीतला घोडा बाजार. घोडा बाजार कुणी केला, कुणी क्रॉस वोटिंग केली, कोण फुटले, महाविकास आघाडीचे फुटले का तुमच्या गटाचे फुटले का काँग्रेसचे फुटले, याचं आत्मपरीक्षण तुम्ही करा. पण तुम्ही शहाणपणा शिकू नका, कारण आम्ही संविधान आधारे देश चालवतो.